नमस्कार मित्रांनो, नमस्कार डोंबिवलीकर. घर मिलेगा यहाँ. डोंबिवलीमध्ये जागेच्या व्यवहारासाठी, खात्रीपूर्वक व्यवहार करण्यासाठी तुम्ही एक उत्कृष्ट पर्याय म्हणून शुभवास्तू प्रॉपर्टीची निवड करू शकता. आमच्या इथे नवीन प्रोजेक्ट, रिसेल फ्लॅट विकत अथवा भाड्याने देण्या घेण्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. डोंबिवली कल्याणमध्ये होणारी जागेची फसवणूक टाळण्यासाठी योग्य त्या रेरा रजिस्टर ब्रोकरची निवड करा आणि आपल्या स्वप्नातलं घर साकार करा. कधीही घर घेताना कधीसुद्धा घर घेताना दोन टक्के च्या नादात अयोग्य माणसाची निवड करून घर घेऊ नका. आयुष्यभराची तुटपुंजी आयुष्यभराची तुटपुंजी जमा करून तुम्ही घराचे स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करता. कोणी गावची जमीन विकतो तर कोणी जुने घर विकतो, तर कोणी सोने नाणे गहाण ठेवतो, कोणी आईवडिलांच्या कष्टाचा पैसा त्या घरात घालतो, तर कोणी रिटायरमेंटचे पैसे या घरामध्ये घालतो आणि स्वप्नांचं घर साकार करण्याचा प्रयत्न करतो. परंतु या घराचे स्वप्न साकार करताना जर काही विकासकाकडून अथवा ब्रोकरकडून फसवणूक झाली तर तुमच्या आयुष्याचे स्वप्न आणि पैसे दोन्ही वाया जातात. म्हणून घर घेताना नेहमी सावधगिरी बाळगा. घर घेताना योग्य त्या ब्रोकरची निवड करा. दूधवाला, लॉन्ड्रीवाला, टेलर, इलेक्ट्रिशियन, प्लंबर, वायरमन, बिल्डिंगचा वॉचमन, धोबी, न्हावी, किराणावाला हे अशा लोकांची निवड करून तुम्हीच फसता आणि स्वतःची फसवणूक करून घेता. म्हणून घर घेताना ज्या ब्रोकरचे स्वतःचे ऑफिस आहे, जो रेरा रजिस्टर आहे, ज्याला या जागेचा किंवा व्यवहाराचा अनुभव आहे, हे सर्व तुम्ही चेक करा. त्या ब्रोकरशी, विकासकाशी संपर्क करून तुम्ही त्याशी चर्चा करा. त्याला जागेबद्दलची आणि फ्लॅटबद्दलची माहिती विचारा. त्याला विचारा फ्लॅटचं किंवा जागेचा सी सी म्हणजे काय, ओ सी म्हणजे काय, कन्व्हेन्स म्हणजे काय, प्लॅन कॉपी म्हणजे काय, शेअर सर्टिफिकेट म्हणजे काय, टायटल सर्च म्हणजे काय, प्लॅन कॉपी काय, ब्ल्यूप्रिंट म्हणजे काय, नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे काय, ऑडिट रिपोर्ट म्हणजे काय, हे आणि असे हे आणि असे बरेचसे प्रश्न, बरेचसे जागेचे पेपर हे रेरा रजिस्टर अथवा जागेचा व्यवहाराचा अनुभव असलेल्या ब्रोकरलाच माहीत असतात. पार्ट टाइम जॉब करणाऱ्या माणूस जेव्हा ब्रोकर बनतो अथवा किराणा, दूध, लॉन्ड्रीवाले सारखे माणसं पार्ट टाइम हा धंदा स्वीकारतात. अशा लोकांमुळेच तुम्ही जागेची फसवणूक करून स्वतःचे नुकसान करून घेता. दोन टक्के वाचवण्याच्या नादात तुम्ही तीस ते पन्नास लाखाचा व्यवहार चुकीचा करता, हे तुम्हाला नंतर कळते. आजकाल तर ऑनलाईन ॲडमुळे housing housing magic ninety nine, no broker अशा बऱ्याचशा साईट आल्यात, ज्यामध्ये ब्रोकरची गरज लागत नाही आणि तुमचे दोन टक्के वाचतात म्हणून तुम्ही ऑनलाईन संपर्क करता. दोन टक्के वाचतात आहे, परंतु जेव्हा तुम्ही त्या घरात राहायला जाता तेव्हा तुम्ही घेतलेले पन्नास लाखाचे घर शेजारच्याच माणसाने पंचेचाळीस लाखाला घेतले हे जेव्हा तुम्हाला कळते तेव्हा तुम्हाला समजते की आपण पाच लाख ह्या जागेमध्ये जास्त दिले आहे. आणि तेव्हा तुम्हाला आठवण येते की आपण हा व्यवहार जर योग्य ब्रोकरकडनं केला असता तर आपले दोन टक्के म्हणजे एक लाख गेले असते, पण पाच लाख आपले वाचले असते. म्हणूनच हक्काने घर घेताना हक्काने योग्य त्या ब्रोकरची निवड करा आणि जागेची फसवणूक टाळा, हे पुन्हा पुन्हा तुम्हाला विनंती करून सांगतो. आपले स्वप्नांचे घर अशा चुकीच्या माणसाकडनं घेऊ नका आणि आयुष्याचं नुकसान करून घेऊ नका. आयुष्यामध्ये आणि भविष्यामध्ये फसवणूक होऊ नये आणि आपलं स्वप्नांचं घर साकार व्हावे म्हणून योग्य त्या माणसाची योग्य त्या फसवणूक टाळण्यासाठी योग्य त्या ब्रोकरचीच निवड करा, त्याची पूर्ण माहिती घ्या आणि मगच व्यवहार पूर्ण करा. डोंबिवलीमध्ये तुम्हाला तुम्ही शुभवास्तू प्रॉपर्टीची निवड करू शकता आणि तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा नंबर खालीलप्रमाणे आहे nine eight two zero nine double five two nine four. Number पुन्हा एकदा सांगतो, nine eight two zero nine double five two nine four. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.